तन्मयतेने मनपूर्वक झोकून देऊन काम करणारे हे शिक्षक आणि शाळा आहे. त्यासाठी स्ट्रिक्ट असलंच पाहिजे, कडक असलंच पाहिजे. मुलांना वळण लावायसाठी दो कडक धोरण स्वीकारलाच नाही. काही वेळा छडी द्यावं लागते, काहीला बोलवायला लागतं, काही मुलींना बोलवून घ्यायला लागतं, ताकीद करायला लागते. आमच्या पद्धतीनं जेवढं होतं तेवढं आम्ही करतो. आठवी नववी दहावीच्या मुलांनी मुलींना जर काही चुकीचं झाले, त्यांच्याकडे चुकीचं काय दिसलं, मुलांच्याकडे काही चुकीचं दिसलं, त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये कृतीमध्ये काय दिसलं, आपण बोलून घेतोय, त्यांना समुपदेशन घेतोय, मार्गदर्शन करतोय, समजून सांगतोय. तरी पण आमच्या कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर मग तुमच्यापर्यंत तो विषय आणतोय आपण. तर हे तुमचे तुमची मुलं मुली जी आहेत ती आमची मुलं मुली आम्ही समजून काम करत असतो. आणि हे सगळ्यासाठी हे करण्यासाठी सेवाभावी वृत्ती असावी लागते, झोकून देऊन काम करायला लागतं, शाळेसाठी वेळ द्यावा लागतो आणि ह्यासाठी ही शाळा हे शिक्षक हे काम करत असतात. तर आता आसपासच्या गावामध्ये जिथले जिथे आता पालक बहुतांशी बाहेरच्या गावचे पालक आहेत त्यांना माहित आहे की मुलं इकडे येण्यासाठी तुम्हाला अग्र कळपीत घालू नका, आम्ही तुम्हाला ऍडमिशन देतो, तुम्हाला वह्या पुस्तक देतो, तुम्हाला स्कूल बॅग देतो. सोळा मुलं आहेत आसपासच्या गावात कुठं आहेत काय मला सांगा. त्यांना तोच प्रश्न विचारा, तुमच्याकडे दहावी पास झालेली किती मुलं आहेत नव्वद टक्क्यांच्या पुढे? तर आसपासच्या गावामध्ये चार तीन दोन एक अशी संख्या, आमच्याकडे सोळा आहेत. ही सोळा कशी आली? मग मेहनत घेतोय, कष्ट घेतोय, मुलांसाठी आम्ही राबतोय, मुलांसाठी प्रयत्न करतोय म्हणून हे रिझल्ट आले. मग समजा कोण टीकाकार असेल त्याला तुम्ही उत्तर देण्यापेक्षा आपण त्यांना बोला, तुमचे शंका बरोबर आहे, तुमचे आरोप बरोबर आहेत, आपण जरा डी एन पाटील सरांना फोन करूया आणि त्यांच्याशी बोला. मी त्यांना कुठल्याही प्रश्नाचे उत्तर द्यायला हा बांधील आहे, कारण आम्ही प्रामाणिकपणे करतोय काम, मुलांसाठी काम करतोय. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे तुमचं शंका समाधान असेल तर इथं थांबून सुद्धा म्हणजे शिक्षकांशी तुम्ही संवाद साधू शकताय, तुमचे शंका समाधान.
समजावून घेऊन त्यांना मोठं करणं अतिशय महत्वाचं आहे. मुलांना घडवणं एवढी सोपी, मुलं मोठी होतात, आपोआप होतात, मुलांना घडवावं लागतं. आणि त्या घडवण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जो असतो तो तीन लोकांचा असतो, आई, वडील आणि शाळा. हा भाग व्यवस्थित समजावून घ्या. मुलं किती तास शाळेमध्ये असतात? सात तास, आठ तास. बाकीचा वेळ तुमच्याकडेच ना. मग जास्त जबाबदारी जी आहे ती पालक म्हणून माझी आहे, आपली आहे, की माझ्या मुलांनी कसं वागायला पाहिजे, कसं मोठं व्हायला पाहिजे, याच्यावरती तुम्ही काम करायला पाहिजे.